नवसाला पावणाऱ्या आदिमाता देवीचा यात्रोत्सव जल्लोषात वडफळी यात्रेत हजारोंच्या संख्येने भाविकांची गर्दी नवापूर तालुक्यातील वडफळी येथे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आदिमाता देवीच्या यात्रोत्सवाचं आयोजन सालाबदाप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात करण्यात आलं आहे यावेळी आदिमाता देवीच्या मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती मंदिराच्या परिसरात आकर्षक विद्युत रोषणाईने सजविण्यात आले होते मंदिरात पाच दिवस विधिवत पूजन करून भजन कीर्तनवर रात्री आदिवासी बोलीभाषेतील कलाकारांनी सादर केलेले सोंगाड्या पार्टीचे देखील आयोजन करण्यात आले दिनांक एकोणतीस मार्च ते दिनांक दोन एप्रिल या कालावधीत यात्रोत्सव पाच दिवसाचा आहे चार दशकापासून अखंडपणे यात्रेचं आयोजन केलं जातं आदिमाता देवीच्या चरणी श्रद्धेने मनोभावे केलेला नवस पूर्ण होतच होतो मनोकामना पूर्ण करणारी देवी म्हणून आदिमाता देवीची महती सर्व दूर पोहोचल्याने नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांसह गुजरात व मध्य प्रदेश राज्यातील त्यांचे मित्र नातेवाईक इतर समाज बांधव देखील वडफळीच्या यात्रेत दिसून येत आहेत पाच दिवसांच्या या यात्रेत अतिशय शिस्तबद्ध रीतीने दुकानं थाटली असून दुकानात संसारोपयोगी साहित्य लहान मुलांची विविध खेळणी ड्रॅगन पाळणा कब्बशी पाळणा ब्रेक डान्स मनोरंजक खेळणी तसेच शेतशिवारातील अवजारं यामुळे व्यावसायिकांची लाखोंची उलाढाल होताना दिसून येते ही आ, यात्रा ही आमच्या वडफडी गावात भरते यात्रा ही गुढीपाडापासून पाच दिवस अखंड भरते आणि एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरुवात केले आमचे वडील स्वरूपसिंग तुलजी वडवी यांनी सुरुवात केलेली होती आणि ती यात्रेचे स्वरूप हे फार म्हणजे पहिलं लहानसं होतं पण आता ते वाढत जात आहे अखंड आता मोठं होत जात आहे आणि देवीच्या कृपाने सगळं चांगलं होत जात आहे सांगतो की पहिले आम्ही पाहिलं यात्रेला सुरुवात केली असताना छोटीशी यात्रा होती पण आज अखंड नंदुरबार जिल्ह्यात माझ्या तरी स्वतःच मन माझं सांगतं की जिल्ह्यात एवढी मोठी यात्रा कुठे भरत नसेल श्रावण केल्यानंतर आमची नंदुरबार जिल्ह्यामध्ये दोन नंबरावर आमची यात्रा भरते आम्ही सगळी करतो करतोय लायटिंगची व्यवस्था करतोय सी सी टी कॅमेरे ऑनलाईन फिरो दाखवत आहे प्रत्येक आमच्या इथे लेडीज लेडीजाचं प्रमाण फार आहे रात्री बारा ते दोन वाजे म्हणजे सहा ते दोन वाजेपर्यंत बाई लेडीज एक्सी फिरू शकते साठी आणि इथे पोलीस बंदोबस्त फार कमी भेटतो आम्हाला तरी आमच्या इथं काही घडत नाही वाद्याच्या कृपाने आम्ही सगळं चांगलं करतो घरापासून सगळे भांडे वगैरे असतात नंतर पोरांच्या खेळणे असतात पालख्या आहे अजून विविध प्रकारचे सगळं जे आपले घरगुती साधन लागते ते सगळे आलेले आहे असं दुकाने आलेले आहे ते गुजरात म्हणजे मुंबई गुजरात कडनं म्हणजे राजकोट कडनं आलेले आहे हरिण्याची दुकाने आलेले आहेत हो सर समाजाचे आदिवासी प्रमाणे रुढीप्रमाणे आपल्या हिच्या हिच्या घेऊन स्वतः इकडे येतात यात्रे निवित्त समितीतर्फे पिण्यासाठी शुद्ध पाण्याची सोय वाहनांची पार्किंग विद्युत पुरवठा वैद्यकीय सेवेसाठी रुग्णवाहिकेसह मोबाईल रुग्णालय चोवीस तास उपलब्ध आहे लाईव्ह सीसीटीव्ही कॅमेरे डिस्प्ले तसेच यात्रेत भाविक हजारोंच्या संख्येने दाखल झाले असले तरी यात्रा उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच महिला भगिनींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने यात्रेत प्रत्येक मार्गावर सीसीटीव्ही फुटेज कॅमेरे बसविण्यात आले आहेत व ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून नजर ठेवली जात आहे यात्रा काळात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी मिसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता यावेळी आदिमाता देवीच्या यात्रोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी यात्रोत्सव समिती प्रमुख किरण वळवी मंदिर ट्रस्ट समिती अध्यक्ष अजित वळवी मंदिर ट्रस्ट उपाध्यक्ष गोपाल वळवी यासह यात्रोत्सव समिती व मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी स्वयंसेवक ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले आहे ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज विसरवाडी